ही दृश्य कोणत्याही साहसी खेळाची किंवा निसर्गरम्य रिसॉर्टमधली नाहीयेत. ही दृश्य आहेत विकसित महाराष्ट्राच्या अंतरंगातलं वास्तव ठसठशीतपणे मांडणारी. सरकारच्या योजना आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी anganwadi सेविका आणि आशा वर्कर यांना कोणती कसरत करावी लागते त्याचे हे पुरावे. नंदुरबार जिल्ह्यात तळोदा तालुक्यातल्या नयामाळपाडा इथली ही दृश्य आहेत. इथं पोहोचायला कोणताही रस्ता नाहीये, त्यामुळे पावसाळ्यात नदी, ओढे जीवाची बाजी लावून असे पार करावे लागतात. इथं anganwadi सेविका, आशा वर्कर यांना पावसाळ्यात असा जीवघेणा प्रवास करावा लागतोय. या गावातली लोकसंख्या अवघी 355 इतकी आहे. या पाड्यात 53 घरं आहेत. सातपुड्यातील 7 किलोमीटरच्या परिसरात डोंगर दऱ्यांमध्ये स्थलांतरित पद्धतीनं विखुरली आहेत. इथं जिल्हा परिषदेची मराठी शाळा आहे, मात्र स्वतंत्र इमारत नसल्यानं कौलारू झोपडीत ही शाळा भरते. अंगणवाडीसाठी ही स्वतंत्र इमारत नाहीये. अशा बिकट परिस्थितीमध्ये सातपुड्यात अनेक दिवसांपासून जोरदार पाऊस आहे. याच दरम्यान anganwadi सेविकांची मासिक बैठक सोमावल इथं घेतली गेली. तिथं पोहोचण्यासाठी सातपुडा पर्वतराजीतून वाहणारे सर्वच ओढे नाले पार करावे लागले. झाडावर चढून खूप मोठा धोका पत्करून मासिक बैठकीला या सेविका पोहोचल्या. कारण काय तर आपल्या केंद्रातील बालक महिला लाभापासून वंचित राहू नयेत.
मी वसावे वंती हिम्मत, anganwadi केंद्र नयामाळ. तिथून आम्हाला अंगणवाडीची मीटिंग आमची महिन्यातून 2 होते, सेक्टर आणि रिपोर्ट मीटिंग, म्हणजे मासिक आणि रिपोर्ट. आणि काही वेळेस TSR वाटपासाठी दोन फेऱ्या माराव्या लागतात. TSR घ्यायला जावं लागतं आणि इतर वैयक्तिक अजून कागदपत्रे काही अडचणीमुळे मागितले तर अजून तरी जावं लागतं. एवढ्या फेऱ्या होतं आणि आम्हाला फिरायला खूप अवघड आहे. रस्ते नसल्यामुळे आम्हाला नदी पार करून फिरावं लागतं, कधी जंगलातून जनावरांच्या तोंडातून बी निघावं लागतं.
आमचे जर पेशंट असले तर आम्ही दर्याखऱ्यातून झोडीतून घेऊन जातो. रस्त्याची सोय नसल्यामुळे आम्ही झोडी करून पेशंटला घेऊन जातो. आमचे PHC हे बऱ्याच लांब असतात. मग आम्ही वाहन नसल्यामुळे रात्री किंवा रात्री 10 किंवा 8-9 वाजता पण आम्ही पेशंटला घेऊन जातो.
महिन्यातून दोनदा ही बैठक असते. तसंच पोषण आहारासाठी ही गाडी पोहोचत नसल्यानं खाली जावं लागतं. नयामाळ सातपुड्यातील डोंगरावर विखुरलेल्या स्वरूपात वसलेला आहे. कोणत्याही मार्गानं गेलं तरी इथं पोहोचण्यासाठी 9 किलोमीटरची पायपीट ठरलेली आहे. पोषण आहाराचा पुरवठा करणारं वाहन खालच्या अंगणवाडीत सामान आणतात. तिथून नयामाळमधील 55 बालकांचे पालक पायपीट करत पोषण आहारासाठी येतात.
आज आमच्या गाव स्वतंत्र होऊन 78 वर्ष झाले तरी आमच्या गावाला काही सोयीसुविधा उपलब्ध नाही. खरं तर येण्याजाण्यासाठी.
<clears throat> रस्ता उपलब्ध नाही आणि आरोग्यासाठी तर खूपच अशी धोकादायक घटना आहे आमच्या गावासाठी. आणि <clears throat> इकडून ईशागोंड परत 10 ते 15 किलोमीटर पायपट्टी करावा लागते.
आपल्या जीवाची बाजी लावून या anganwadi सेविका आणि आशा वर्कर कर्तव्य पार पाडतायत, पण त्यांच्या या अडचणींचा विचार सरकारी पातळीवर कधीतरी होणार का आणि मुख्य प्रवाहापासून लांब असलेले पाडे कधीतरी जोडले जाणार का, हा सवाल अनुत्तरितच राहतो. नंदुरबारहून सलाउद्दीन लोहार, Lokmat.com.